नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सरचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आज घेऊन आलो आहे आपण तुमच्यासमोर आड्या बोर संदर्भात चर्चा. मित्रांनो, मागे आपण एक व्हिडिओ बनवला तर त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला. तर एक भाऊ बोलला की तू चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवतो, तर तू आड्या बोर प्रत्येक शेतकऱ्याने आड्या बोर करल्या पाहिजे असं काही सांग. मित्रांनो, भाऊला सांगतो की आड्या बोरिंगांचा एवढा फायदा होतो की तुम्ही पाहू शकता आपल्या मागे विहीर आहे आणि विहीर कशा रीते भरली आहे. तर आपण आडी बोर करली मित्रांनो. लाईनची जर बोर असेल तुमच्याकडे तर लाईनची बोर करू शकता किंवा प्रेशर बोर असेल तर प्रेशर बोर करू शकता तुम्ही. फक्त एवढाच आहे की लाईनचा बोरचा जो खर्च असेल तो तुम्हाला कमी लागेल आणि प्रेशर बोरचा खर्च तुम्हाला जादा लागेल. तर प्रेशर बोर मित्रांनो दोन प्रकारे होते. एक लाईनची बोर जर मुरमाळ भाग असला तर तुमची लाईनची बोर होते आणि काळा पछान जर असेल तर तुम्हाला प्रेशर बोर लागेल मित्रांनो. तर प्रेशर बोरचे भाव आहे सरासरी 120 रुपयाच्या जवळपास आड्या बोरचा भाव आहे मित्रांनो. प्रेशर बोर जी गाडीची प्रेशर असते त्या बोरचे किंमत 120 रुपये फूट आहे आणि लाईनची जर असली तर तुम्हाला 35 रुपये तर 40 रुपये फुटाप्रमाणे भेटते मित्रांनो. जर तुमच्या जवळपास जर असं कोणी करणार असेल तर तुम्ही करून घ्या, जेणेकरून काय फायदा होतो मित्रांनो हे तुम्ही पाहू शकता. आपल्या मागे विहीर आहे तर आपण आड्या बोर मारला आहे, त्याचा आपल्याला फायदा भरपूर प्रमाणात फायदा झाला आहे मित्रांनो. जर तुम्ही जर करत असेल boring तर तुमचासुद्धा फायदा होईल मित्रांनो. फक्त आपल्याला घ्यावायची काळजी, काळजी म्हणजे काय करायचं मित्रांनो, जर आपल्याला पाणी गळताना तुम्ही आता विहीर भरलेली आहे तर सांगू शकत नाही. जर तुमची काळी विहीर आहे समजून घ्या तर तुम्हाला असा टपक टपक पाणी पडताना दिसेल. तर पाणी पडताना जर तुम्हाला जाणवलं, जर चांगल्या प्रकारे जर पाणी पडतं मित्रांनो तर समजून घ्यायचं की आपला झरा जो झरा असतो तो जवळपास कुठेतरी आपला जवळ झरा आहे. तर समजून घ्या आपल्याला 100च्या आत बोर मारणं गरजेचं आहे, कारण त्याचा जो उगम आहे तर त्याचा जवळपास असल्यामुळे तो जोरात प्रेशर देतोय खडकातून किंवा जर बैरट असेल तर त्याच्यातून असा चांगल्या रीते वाहतोय मित्रांनो. तर समजून घ्यायचा आपल्याला झरा 100 फुटाच्या आत आहे. आणि जर समजून घ्या आपल्याला टपक टपक असा बारीक थेंब बारीक थेंब असा पडतोय तर समजून घ्यायचा झरा आपला कुठेतरी जवळ दूर आहे. समजून घ्या 100 फुटाच्या जवळपास आपला झरा आहे आणि त्या झराचा जो पाझरत पाझरत सरासरी समजून घ्या मित्रांनो, आपला जर बारीक प्रमाणात असा थेंब थेंब गळत असेल तर आपल्याला समजून घ्या आपल्या पाण्याचा झरा कुठेतरी लांब आहे, 100 फूट असेल किंवा 100च्या 80 फूट असेल किंवा 70 असेल किंवा 60 फूट असेल, अशा प्रमाणात आपला झरा असतो मित्रांनो. आणि चांगल्या रीती जोरात पाणी येतंय तर तुमचा 10 फूट 5 फूट अशा प्रकारे तुमचा झरा असतो मित्रांनो. तर आपल्याला काय फायदा होतो आड्या बोरचा, जर आपला विहीर आहे, आपली गोल घेराई घेत करलेली मित्रांनो, गोल घेराईचा आपला जो खडक आहे याच्यातून पाणी एक विहीर आपण जो विहीर खणतो तर विहिरीच्या शेजारी.
आपला कटतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आड्या बोरचा खर्च होतो पण त्याचा फायदा पण इतक्या प्रमाणात होतो की त्याचा फायदा कशा रीती होतो मित्रांनो, आपल्या मागे पाहू शकता तुम्ही विहीर आहे, विहीर आहे तर कशा रीते फायदा झालेला आपल्याला तुम्ही पाहू शकतो. आड्या बोरचा खर्च तुम्हाला सरासरी तुमच्या हिशोबानं मारू शकता मित्रांनो. तुमचं जर काळा पचान असेल तर तुम्हाला प्रेशर बोर मारणे गरजेची आहे, तुमची लाईनची बोर चालू शकत नाही. आणि जर सरासरी समजून घ्या तुमचा जर बैरट असेल, मुरमाड असेल तर तुमची लाईनची बोर चालेल. तर सरासरी तुम्हाला 30 ते 35 रुपये फुटानं विहीर आडी बोर होईल मित्रांनो. तर आड्या बोरचे एवढ्या प्रमाणात फायदे आहे तुम्ही पहा की अशा प्रकारे पाणी येऊ शकतं तुम्हाला. आणि तुमचं जे स्वप्न असेल बागायत करायचं, केळी लावायचं, तर तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं मित्रांनो. तुम्हाला अशा रीते व्हिडिओ आवडला शेअर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोचवा, जेणेकरून तो सुद्धा आडी बोर करेल आणि कुठे चांगल्या प्रकारे पाणी लागेल आणि त्याला उत्पन्न सुद्धा चांगल्या रीते उत्पन्न मिळेल मित्रांनो. तुम्ही पाहू शकता की कशा रीते आपली विहीर भरली. आड्या बोरचे फायदे मित्रांनो, जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही करू शकता, जर करायची नसेल तर तुम्ही नाही करू शकता. जर तुमच्याकडे पैशाचं जर बजेट आहे तर तुम्ही आडी बोर करू शकता मित्रांनो, पण तुम्हाला आड्या बोरचा तुमची